बनावट परराज्यातील दारूसह तीन वाहने जप्त. सोलापूर. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने मंगळवारी पंढरपूर व माढा तालुक्यात नोंदवलेल्या गुन्ह्यात दोन मोटारसायकल व एक कारमधून बनावट व परराज्यातील दारू जप्त करून दोन आरोपींना अटक केली. सविस्तर वृत्त असे की, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारू व परराज्यातील दारूविरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभाग, जिल्हा सोलापूर यांना मिळालेल्या गुप्त बातमीद्वारे मंगळवारी मौजे बोसे गावाच्या हद्दीत जानुबाई मंदिराच्या पाठीमागे लिंबाच्या झाडाखाली रोडवर तालुका पंढरपूर येथे सापळा रचून अभिजित श्रीमंत बनसोडे, वय 26 वर्षे, याला अवैध बनावट विदेशी दारूची वाहतूक करीत असताना पकडून अटक करण्यात आली होती. त्यांच्याकडे एका MH 13 AR 1693 या पल्सर दुचाकीसह रॉयल स्टॅग या विदेशी बनावट मद्याच्या एकूण 180 मिलीच्या 72 बाटल्या जप्त करण्यात आलेल्या होत्या. एकूण मुद्देमाल किंमत रुपये 1,07,980 इतका होता. सदर आरोपित इसमास माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांचेसमोर हजर केले असता त्यास एक दिवसाची पोलीस कोठडी मंजूर झालेली होती. त्याने दिलेल्या कबुली जबाबाच्या आधारे गुन्ह्यात अधिक तपास केला असता त्यास सदर बनावट मद्य पुरवठा करणाऱ्या इसमाचे नाव निष्पन्न झाल्याने उंबरे पागे गावाच्या हद्दीत उंबरे ते बेंबळे रोडावर सापळा रचून सदानंद दत्तात्रय यादव माळी, वय 32 वर्षे, याला दुचाकीवरून गोवा राज्यात निर्मिती रॉयल क्लासिक व्हिस्की या विदेशी दारूची वाहतूक करीत असताना पकडून त्यांच्याकडे एका MH 45 M 0462 या दुचाकीसह एकूण 750 मिलीच्या 60 बाटल्या जप्त करण्यात आल्या. त्याची गोटी तालुका माढा येथील राहते घर व घरासमोर उभा असलेल्या वाहनाची झडती घेतली असता घरासमोर उभ्या असलेल्या MH 14 DN 8102 या स्विफ्ट वाहनामध्ये गोवा राज्य निर्मिती रॉयल क्लासिक व्हिस्की या विदेशी मद्याचा 750 मिलीच्या 12 बाटल्या मिळून आल्या. सदर गुन्ह्यात एकूण दोन दुचाकी व एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आलेले आहे. गुन्ह्यातील एकूण मुद्देमालाची किंमत रुपये 7,91,200 इतकी आहे, तर गुन्ह्यात मिळून आलेल्या मद्याची किंमत रुपये 56,160 इतकी आहे. दोन्ही इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अ ई 80818390 व 103 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त पुणे सागर दोमकर, अधीक्षक नितीन धार्मिक व उपअधीक्षक संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक पंढरपूर श्रद्धा गडदे, दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, विकास वडमिले व वाहन चालक रामचंद्र मदने यांनी केली. जनतेला आवाहन करण्यात येते की अवैध मद्य निर्मिती, विक्री, वाहतूक, साठवणूक तसेच गोवा राज्यनिर्मित मद्य, बनावट मद्याची विक्री, वाहतूक अथवा साठ्याबाबत माहिती असल्यास त्याबाबतचा तक्रार या विभागाचा टोल फ्री क्रमांक 1800 233 999 व व्हॉट्सअप क्रमांक 8422001133 यावर करण्यात यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.